नऊ वेळा भरघोस मतांनी निवडून आलेले अपराजित राजकीय नेते नूर मोहम्मद हाजी गुलाब खान यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा. फळ वाटप करून केला आपल्या नेत्याचा वाढदिवस साजरा. नमस्कार, आपण पाहत आहात My india news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदाडे, सहसंपादक आदिल शेख. नऊ वेळा भरघोस मतांनी निवडून आलेले अपराजित राजकीय नेते व नवनिर्वाचित नगरसेवक नूर मोहम्मद हाजी गुलाब खान यांचा वाढदिवस नववर्षाच्या पर्वावर दिग्रस येथे आगळ्यावेगळ्या सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. या निमित्ताने दिग्रस ग्रामीण रुग्णालयातील गरीब व गरजवंत रुग्णांना फळांचे वाटप करून समाज उपयोगी संदेश देण्यात आला. नेहमीच जनहिताचे काम, सर्वसामान्यांशी थेट संपर्क तसेच विकासभिमुख दृष्टिकोन यामुळे नूर मोहम्मद हाजी गुलाब खान यांना जनतेचा भक्कम पाठिंबा मिळत आला आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत नागरिकांनी त्यांना सलग नऊ वेळा भरघोस मतांनी निवडून दिले आहे. या सामाजिक उपक्रमाचे आयोजन लाला कंपनी मित्रमंडळ दिग्रस यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वीरेंद्र अस्वार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय जाधव यांच्यासह कार्यकर्ते, नागरिक व मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. समाजसेवेच्या माध्यमातून वाढदिवस साजरा करण्याचा आदर्श या उपक्रमातून घालून दिला आहे.
आज आम्ही सरकारी रुग्णालयात अपराजित नगरसेवक नूर मोहम्मद खान, हाजी गुलाब खान ए, यांच्या वाढदिवसानिमित्ताने अ, सामाजिक उपक्रमाने आम्ही सर्व अ, सर्व लोक व कार्यकर्ते आज ए, स- अ, सरकारी रुग्णालयामध्ये रुग्णालयाला अम, जे ल- गरजू रुग्णांना आम्ही फळ वाटप केला. त्या निमित्ताने आम्ही दोन शब्द रुग्णालय रुग्णालयामध्ये आम्ही फळ वाटप केला. रुग्णालय रुग्णालयामध्ये येऊन तरी आम्ही सर्व रुग्णालयाला पाहणी केली व फळ वाटप केलं. नूर मोहम्मद खान, हाजी गुलाब खान यांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो वाढदिवसानिमित्ताने.
आज एक जनवरी दो हज़ार छब्बीस, आज एक जनवरी को नूर मोहम्मद खान लाला, माजी नगर अध्यक्ष दिग्रस, इनका यहाँ पे वाढदिवस यहाँ पे सब लोग साजरा कर रहे हैं. आज के दिन में वाढदिवस में सभी उनके नूर लाला मित्र परिवार दिग्रस, इनके तरफ से आज अ, फल वाटप यहाँ पे सरकारी रुग्णालय में किया गया है और अ, सभी का यहाँ पे साथ मिला. उनके मित्र परिवार हमारे पास मौजूद है और सभी का बहुत बहुत धन्यवाद यहाँ पर आने के लिए. और यहाँ पे सरकारी दवाखाने के कर्मचारी भी मौजूद है, उनके लिए भी बहुत बहुत शुभकामनाएं नूर लाला के वाढदिवस के लिए. बस इतना बोल के मेरे दो शब्द खत्म करता हूँ.
हा, दि- माननीय माननीय दिग्रसचे धुरंधर अ, अपराजित विजेते अ, शे अ, नूर मोहम्मद अ, खान उर्फ लाला यांच्या आज वाढदिवस. यांच्या वाढ वाढदिवसानिमित्त आम्ही आज इथे अ, सरकारी हॉस्पिटलमध्ये अ, काही रुग्णांना हे फळ वाटपचा कार्यक्रम अ, आज मांडण्यात आला होता इथे. तर आमचे सर्व जे बी सहकारी मंडळी आहे, आमचे कार्यकर्ता आहे, आमच्या सोबत हे सगळे उपस्थित मंडळी, यांचे मी आणि माझे जे मंडळी आहे त्यांच्याकडून खूप खूप आभार. आणि आमचे जे मान अ, अन- अपराजित विजेते आहे आपले नूर मोहम्मद अ, खान उर्फ लाला अ, यांच्या वाढदिवस दिवसानिमित्त मी अ, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुम्ही अ, सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
दिग्रसचे नगर परिषदचे आपल्या दिग्रसचे नगर परिषदचे अपराजित नगरसेवक नूर मोहम्मद खान लाला यांच्या वाढदिवसानिमित्त सरकारी दवाखाना येथे गरजू व सर्वसामान्य लोकांना फळ वाटपचा कार्यक्रम आम्ही येथे आयोजित केलेला आहे आणि सर्व कार्यकर्ते आणि आमचे मित्रमंडळी यांच्या वतीने नूर काकांना यांना खूप खूप शुभेच्छा.
जोर से, हाँ.
नूर मोहम्मद हाजी गुलाब खान, मागील पंचेचाळीस वर्षापासून निवडून येणारे अपराजित विजेता. शेर जंगल में अकेला या शेर मैदान में अकेला. अब आने वाले भविष्य ये आमचे भाऊजी इम्रान लाला. आता दहा वर्षापर्यंत आणखीन नूर लाला आणि त्याच्या आणखीन पंधरा वर्षापर्यंत आता त्याला काहीच नाही होते. आणि मग त्यांच्यानंतर हे इम्रान लाला, मग सलमान लाला. शेर अभी जन, जंगल में सलामत है. बोला, बस चलो.
क्या बात.